नमस्कार मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर या सर्वांनी नाश्ता करायला इडली आणली आहे, वडा आणला आहे दिदीनं. तर त्यांचं खाऊन झालं आहे, पाणी भरती आहे. आमचं सकाळचं पाणीच असतं. कपडे झालेत बघा, मी कपडे धुवून घेतलेली. राहिलं भांडे राहिले, आता दिदी घासून घेईल. तर मी खाऊन घेते आणि स्वयंपाक करून घेते पटकन, आहे ना दिदी? आली आणि वर बसली आहे. काय वायफाय नाही आज बी.
ठीक है, तो यहाँ यहाँ पर फॉर्म रखा हुआ क्लास के बाद तुम इसे सभी को दे देना.
तर वर आली बघा. झाड लावलेलं ना सुकलं पूर्ण. काय काय फांदीला आहे फुटलेलं बघा, हिला आहे
सभी इसमें अपनी डिटेल्स फिल करेंगे और अपने टैलेंट के बारे में लिखेंगे. दो दिन में सबमिट करना है.
बघू. ही आता ही वरची फांदी होती ना, त्यामुळे बघा
अगला है लेबर कमेटी. बताइए. सर, बचपन से ही मुझे लेबर बहुत अच्छे लगते हैं.
काढून टाकणार मग. वाळलंय ना.
मैं जी जान लगा दूंगा सर.
एक आहे बघा राहिलं बघा, हे हे चांगलं राहिलं बघा, ही चांगलं राहिलं बघा.
चलो ठीक है, तुम
तुळस पण यायला लागली. माझ्यापाशी ना झाडच टिकत नाही ती. तर बघा ही बी झाड कसं झालंय बघा. म्हणून मी झाडं लावत नाही, झाडच टिकत नाही. केसांना तेल नाही लावलं कसं दिसतं.
तुम्हारा लिखना हो गया?
अजून जेवली नाही, बसली, कंटाळा आला. खायचं बी कंटाळा येतो कधी कधी.
करती
जेवते आता जाऊन पटकेन आणि मग जरा जाऊन येते बाहेर. जायचं होतं आधार कार्डसाठी, पोरगी काय येईनाच, राहू दे म्हणलं.
तुम बहुत अच्छी पेंटिंग करती हो.
त्याला कळ्या पण होत्या माहिती आहे का बघा तुम्हाला. तर बघा कळ्या ना कळ्या होत्या जा झाल्या बघा.
हमारा पहला टॉपिक होगा गोल्डन ऑटम और नेशनल डे.
हे बघा, तर फक्त एकच झाड आहे आता. ही बाई चांगलं वाटतंय बघा, पानं टवटवीत आहे ती, ती नाही वाळलं.
ठीक है, हो गया तुम्हारा?
तर ही वाळले नाही, काढूनच टाकते सगळी. काय येईल परत काय माहिती. ठेवूया आपण. सर्वांनी चाय प्यायला बघा. जेवली तर नाही मी आज, तूच वाटाना. सकाळी इडली खाल्लेली ना, तर पोट भरलं का वाटत. तर चिवला म्हणलं चाय बनवून, चाय पिऊन घेते आणि करंजी खाते. या सर्वांनी चाय प्यायला. तर बघा आता अजून बी पाच वाजले, तर अजून बी वायफाय नाही आला. कसं व्हिडिओ टाकायचं काय कळानच माहिती आहे का. तर आता बघा चार्जिंग घेऊन आली, ती बी काल आणलेली चार्जिंग चालाना, मग ही आणली आहे. तर आता बोलले ती जर ही चार्जिंग बी नाही झाली ना तर ते कुठे गेलं ग बाया ती हे चेंज करायचं. मग म्हणला तर म्हणलं चालेल करून घेऊया. मोबाईलला चार्जिंगच व्हायना, दोघांच्या बी व्हायना, म्हणून मग आणले जाऊन. तर थोडा वेळ चार्जिंगला लावते मोबाईल. वायफाय आला या, ते बघा वायफाय खराब झालेला होता, सॉरी बॉक्स त्यांचा, तर चेंज केला त्यांनी आणि मग आता चालू केला बघा.
कि ससुराल में एक लक्ष्मण जैसा देवर होना ना बहुत बड़ी ब्लेसिंग कम नहीं होता.
तर वायर नवीन आणलेली चार्जिंगची, तर चार्जिंगच होईना त्यांनी. तर आता दुसरी आणली, दुसरी म्हणजे आपलीच आणली आहे परत दिलेली. तर आता हे खराब झालेलं आहे, ते चेंज करायला द्यायला नाही आहे सध्या. आता ते संध्याकाळी हे आल्यावर ना पी एम जीतनं जाऊन आणायला लागणार आहे. कितीला आहे कितीला नाही है ना. तिथं माग सांगते साडेतीनशे चारशे, मग आता ते संध्याकाळी जाऊन आणणार आहे.
पर गॅरंटी चांगला देतो.
चेंज करून देतो असं आहे.
हा, पण आता ते तेवढं नाही आहे सध्या बोलला तर चालेल. तर बघू आता चार्जिंगला लावते, चार्जिंग उतारली आहे. तर बघा आता चिव गेली क्लासला, दिदी आली आहे क्लासवरून. चाय वगैरे मग अशीच पिलेली म्हणून आता काय परत चाय बनवला नाही. तर दिदीला म्हणलं पीठ मळून घे, आज काही जेवण दुपारी आहे तसंच आहे, जेवलो नाही, मन नाही झालं. वायफाय नव्हता, वर जाऊन बसले टाय व्हिडिओ ही करत, कारण ती तुम्हाला बोललेले ना भारताची सौंदर्यवतीचं, तर मला व्हिडिओ वगैरे आले ती बनवून, तर ती मी हे करत होते अपलोड. तर त्याच्या नादात मी जास्त व्हिडिओ शूट बी नाही केले, थोडेच केले ती. आणि वरती त्यात ही पण नव्हती, चार्जिंग बी कमी आहे, चार्जिंगचा जरा परत खराब झाली म्हणून दुसरी बी गेलेली घ्यायला, पण नाहीच होईना. तर हाय त्यामध्ये आता थोडी थोडी करते आणि परत शूट करते. ह्याचा काय प्रश्नच मिटाना. बघू आता ह्यांना बोलते नवीनच घ्यायला डायरेक्ट पूर्णच. तर बघा आता कांदा कापाय घेतला, म्हणजे बुर्जी बनवून घेते ह्याची, पनीरची बुर्जी सगळ्याला आवडते लय. आणि मंत्र लावले ते बघा कुलदेवताचे. तर बघा कुलदेवताचे मंत्र लावते, कारण की मला फक्त एकच देव माहिती आहे आमच्या गावचे, तर म्हणजे दोन माहिती आहेत, सॉरी एक नाही. तर एक रा राम ए सॉरी सॉरी रेवणसिद्ध महाराज आणि दुसरं आमचे कुलदेवता बुडसिद्धनाथ. आणि कुलदेवी नाही माहिती आहे मला जास्त, म्हणजे आता सासूनं सांगितलं तर माहिती होईल ना, पण त्या बी म्हणते ती जी आहे म्हणजे सर्व म्हणजे ताई आहे ती आहेतच, आता त्यांना बी नाही माहिती, म्हणून मला बी एवढं काय माहिती नाही. म्हणून मग मी रोज मंत्र वगैरे लावते आणि जी आहे आपली आपल्या म्हणजे आपल्याकडून जशी सेवा होईल तशी करते. मंत्र वगैरे बोलाय त्यात ऐकते मी, काय एवढं लक्षात राहत नाही की बोलायचं बी, म्हणून ऐकते मी त्यातलं. आणि परत काय ऐकती आपलं स्वामी समर्थांचं, एवढ्या दोन रेग्युलर आपलं ऐकायचं चांगलं असतं. तर म्हणलं इच्छा झालेली आज जायची, इच्छा झाली आहे स्वामींच्या मंदिरात जायची, तर बघू आता जेवण तर काय लय बनवायचं नाही, चपाती आणि भाजी बनवायची आहे, येईल बी जाऊन बाय चान्स. पण तिथं जायचं म्हणलं की मग आली ती लोकं म्हणले ती मॅक्शिव नाही यायचं, त्यामुळं आता मॅक्सी <laughs> आला ड्रेस घालणार, कारण की ते आम्ही गे जातो ना दर गुरुवारचं, तर ते लोकं बोलले ती ड्रे ड्रेसवर या किंवा साडीवर या, पण मॅक्सी वगैरे येऊ नका सांगितलं आहे, माहिती आहे त्यामुळं त्यामुळं म्हणलं बघू आता विचार करते. तसं बी उद्या मी जाणारच आहे, उद्या लवकर स्वयंपाक करेल आणि उद्या जाऊ जाऊ जाईल बी. मग जरा व्हिडिओ बनवले नाही तर व्हिडिओ बी बनवेल मग, पण आज मन केलं जायचं नाही.
कारण की जाता गेल तर दर्शन बी घेईल आणि घागरा बी बघीन, कारण की शिवाजीनगरला जायला भेटाना मला, तर पी एम जे तरी एक राऊंड बघ मारून येते, असला तर असला, कारण की मला घ्यायचं आहे. कधी मी ब्लाऊज शिवणार, कधी काय काय घेणार, मग परत उशीर नको व्हायला. ब्लाऊज बी तर भेटला पाहिजे आपल्याला, त्यामुळे आता तयारी तर केलंच पाहिजे ना, जायची तर चांगलं दिसलं पाहिजे ना. हाय ते हाय आपण, त्यात काय काय फेशियल वगैरे काहीच करणार नाही, आपलं साधं सिम्पलच जाणार आहे, फक्त आयब्रो बनवायचं, असे बी चांगलं दिसते ना. तर चला आता आपण कापूया कांदा, तोवर चार्जिंगला लावते मोबाईल. घागरा आहे, नेव्ही ब्लू कलर आहे, त्याची ओढणी,
तिथे कपड्याची ओढणी येईल.
कपड्याची ओढणी बघा, ओढणी
हा, ओढणी कपड्याची आहे, ब्लाऊज बी भरलेला आहे.
ब्लाऊज
आता आहे.
हा ते
हा, वर्कवाला आहे, पूर्ण भरलेला आहे.
ह्यातच आहे का कशात आहे,
पण दाखवते.
म्हणजे ओढणीमध्येच आहे.
हा, ओढणी खोल त्याच्यात.
हो येऊ का?
हा,
हम्म, का ब्लाऊज नेव्ही कलर आहे.
पाठी पुढं दोन्ही डिझाईन येईल.
हम्म,
साड्या पाहिजे तर आहे बोल फॅन्सी मध्ये, लग्न फंक्शनला लावायचं.
होय.
हा, साडी घे ना घागऱ्याकरता. हजार दोन हजार मारून होईना की येईल लाय बस नाही.
तर बघा जेवण वगैरे झालं, बाहेर बी गेलेली कारण की मोबाईलची चार्जिंग नव्हती, त्यामुळं हे केलं नाही, व्हिडिओ शूट केला नाही. आता अजून बी झाली नाही आहे, दहा पॉईंटच आहे ती, ती बी लगी पटापटा उतरून जाते. आणि त्यात तब्येत अचानकच खराब झाली, पित्त वगैरे, तर मग पित्ताची गोळी ह्यांनी जाऊन आणली माझ्यासाठी. मी आली पी एम जीतनं, पण मी आणलीच नाही. आणि काय माहिती अचानक आज तब्येत माझी आणि खराब बी झाली, आणि अजून मी विसरली बी, आज पौर्णिमा आहे, उपवास असतो माझा, तुम्हाला सांगते. आणि स्वामींच्या मंदिरात बी जाते मी, पण आज माझ्या डोक्यातच आज आलं नाही की स्वामींच्या मंदिरात जायचं, तर मन लई इच्छा झाली. पण मी ते का जायचं आज शुक्रवार आहे, एवढं डोक्यात येणार की आज पौर्णिमा आहे काय आहे. तर तरी बी फिरत फिरत मग मग अशी अचानक म्हणजे फिरत तर गेलीच मी, पण त्याच्या आधी म्हटलं पौर्णिमा कधी आहे ते लक्षातच येईना, म्हणून बघितलं तर आजच पौर्णिमा. चला चला दिवसभर दिवसभर माहीत बी नाही आज पौर्णिमा आहे मला. मग गेली तिथं, गेली तर ते जे काका आहेत ते म्हणजे आज तू विसरली यायची. म्हणलो काका खरंच विसरली, ध्यानातच नाही, कारण की मी जाते ना पौर्णिमेला ह्याला, तिथं जरा वारं वगैरे घेते. आज अचानकच दुपारी माझी तब्येतच डाऊन झाली, माहिती कशी काय मलाच कळलं नाही माहिती का. आणि माझ्या बी डोक्यातच कसलं म्हणजे कसलंच नाही आलं की जायचं आहे मंदिरात, आज पौर्णिमा आहे आणि तिथं आरती वगैरे घेते ती. तरी मग अशी तुम्हाला बोलली बी मी शूट मग करत केलं आहे बघा. त्यात मी म्हणते माझी इच्छा झाली आज स्वामींच्या मंदिरात जायची, तरी मला स्वामी संकेत देतात तरी बी काय नाही.
बघा असं डोकं आहे माझं. गेली ती गेली, अशीच गेली, नाही फुलं काहीच नाही, नारळ नाही. मग मला काका बोलले ये आणि एक नारळ टाक. तर मग नारळ घेऊन आले आणि होम केलेला होता त्यामध्ये टाकला. म्हणलं काय इडापिडा असेल आमच्या मागची निघून जाऊ दे. अचानक माझं मूडच एकदम खराब झाला ना, तुम्हाला सांगते <coughs> एवढा मूड खराब झाला ना माझा अचानक की मला शूट पण करू वाटाना आणि मला काहीच करू वाटलं नाही. मी रागातच बसलेली कधीची. त्यात काही थोडंही झालेलं, काय सांगू आता. तर त्यांनी जरा मन दुःख दुःख झालेलं, त्यामुळे मग मूड अजूनच खराब झाला. एवढं मला हे झालं ना, मला समजेना काय. मग तरी बी मी चिव आली आणि चिवला घेऊन मग मी मग गेली, पाया बिया पडून आली. मग आली, स्वयंपाक केला. मला माझं मनच करा काय करायला नाही, जेवली सुद्धा नव्हती. बघितलं ना, दुपारी बी जेवली बी नाही. काय माहीत काय झालं, देवालाच माहिती आज. आणि बघा ना, पौर्णिमा पकडते आणि पौर्णिमा पकडत पकडली नाही मी, आणि ती बी यल्लमाच्या नावानं पकडते मी, पण डोक्यातच नाही आज आले. बस देवालाच माहिती काय माझं आज घडले, मलाच कळलं नाही काय. तर जाऊ द्या, आजचा दिवस गेला, देवाला माफी मागेन, काय चुकलं माकलं क्षमा कर म्हणे. होतं माणूस आहे म्हणल्यावर चुकतंयच की. पण बघा ना, मला अजून बेचारी वाटते की माझ्या डोक्यात माहिती असून बी म्हणजे म्हणते ना, कसलं झालं नाही डोक्यामध्ये, अजून बिचार. तर झालेलं आता जेवली वगैरे तर झोपते जरा, गोळी खाल्ली पित्ताची, बरं वाटायला लागले, आराम करते जरा. दुपारी बी झोपले नव्हते. तर चला साडेबारा झाले बघा, झोपते. गुड नाईट सर्वांना.